एवढे उपकार आहेत का कोणाचे? आपल्याला कळत नाही महाराज. मी जेवढे पुरावे सांगतो तुम्हाला तेवढे ज्ञानेश्वरीतले. आणि ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ समाजाला समर्पित ज्यांनी केला त्यांचं नाव ज्ञानोबा आहे. रेडा बोलवला वगैरे ह्या गोष्टी आहेत, याच्याकडे मी जास्त काही लक्ष देत नाही. काय झालंय, रेडा बोलवला, भिंत चालवली, हे चमत्कार गरज नव्हती, पण कसं पडलं, काही चमत्काराला नमस्कार करणारे लोक आहेत म्हणून जाणीवपूर्वक ही चमत्कार करावं लागले, नाही तर काही करायची माऊलीला गरज. मी तर उलट म्हणतो ह्या चमत्कारामुळं ज्ञानेश्वरी मागं राहिली. लोक हे काय झालंय महाराज, ही बघा तुम्ही महाराज, ही आपल्या लोकांनी भिंत चालवली, रेडा बोलवा, ह्याच्या नादात ज्ञानेश्वरी मागं पडली. लोकांना फक्त रेडा बोलवलेला सांगितलं, ज्ञानेश्वरीचा गाभा सांगितला नाही. 9034 ओव्यात एक जरी ओवी कळाली ना तरी आयुष्याचं सोनं होईल अशी ज्ञानेश्वरी महाराज. एक ओवी, एक ओवी, एक तरी ओवी नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. काय ज्ञानेश्वर तुम्ही कधीतरी वाचा, नाही कळू द्या गड्या, पण वाचा. ज्ञानेश्वरी सारखी मजा कशातच नाही. मला वाटतं कीर्तनकारानंतर ज्ञानेश्वरी जरूर अनुभवली पाहिजे, जरूर अनुभवली पाहिजे. काय गोड आहे ती ज्ञानेश्वरी समाजाला माऊलीने दिली. आणि ते ज्ञानोबाराय जिथं आपलं आयुष्याची सुरुवात होते तिथं ज्ञानोबारायाच्या आयुष्याचा शेवट आहे. 22व्या वर्षाला आपल्याला काहीच कळत नाही महाराज. आणि ज्ञानोबारायांनी 22व्या वर्षी समाधी, आणि स्वतः देव ज्ञानोबारायाला समाधी द्यायला येते. उद्याची घटना सांगतो तुम्हाला. उद्याची म्हणजे परवाची 23 तारीख. काय आहे 23ला? म्हणा जागराचा दिवस आहे, कार्तिक शुद्ध एकादशी. आता आले बघा 3 दिवसावर. माझ्या कधी आज किती अष्टमी ना, आज अष्टमी बरोबर आहे ना? हा हो अष्टमी. आज अष्टमी नवमीच्या टायमिंगला आज उद्याच म्हणा ज्ञानोबाराय आळंदीन पंढरपूरला गेले. आणि पंढरपूरला गेल्याच्या नंतर देवानं ओळखीलं, सगळे साधू संत दर्शन करून बाजूला गेले. आणि रात्री 12 वाजता माझे माऊली देवाच्या जवळ गेले. देवाच्या जवळ गेले, हात जोडले, पायावर मस्तक ठेवलं आणि पायावर मस्तक ठेवून सांगितलं, देवा. देवानं विचारलं, ज्ञाना एवढ्या रात्री निवृत्ती नाही, सोपान नाही, एकटाच आलास? त्यावेळेला ज्ञानोबराचे डोळे पाण्यानं डबडबले. ज्ञानोबराने सांगितलं, देवा निरोप घेण्यासाठी आलो आहे. म्हणले काय? म्हणले हो निरोप घ्यायचा आहे. म्हणले का? समाधी हे तुझ पाशी घेईन देवा. देवा मला तुझ्या पायाजवळ समाधी घ्यायची. पहिल्यांदा समाधी आळंदीत नव्हती घ्यायची, पंढरपूरला घ्यायची होती.
देवानं सांगितलं, नामा ज्ञाना, तुझ्या समाधीची जागा निश्चित झालेली आणि ती आळंदीला आहे, इथं नाही तुला समाधी, आणि ती तिथी निश्चित आहे. म्हणले कोणती? म्हणले अजून 15 दिवस थांब, कार्तिक वद्य त्रयोदशी, म्हणजे ह्याच्या पुढची एकादशी. पंढरपूरचा काला झाला आणि काला झाल्याच्या नंतर सगळे वारकरी देवानं एका जागी गोळा केले आणि सूचना द्यायला सुरुवात केली. ऐका हो, येणाऱ्या कार्तिक वद्य एकादशी म्हणजे कार्तिक वद्य त्रयोदशीला संत ज्ञानेश्वर महाराज हे समाधी घेणार आहेत. तरी नवमी पासून सगळ्या साधू संतांनी, सगळ्या वारकऱ्यांनी आळंदीला या हो असा आवाज देवानं दिला. आणि सगळा आवाज दिल्याच्या नंतर नवमीला पंढरपूर गच्च भर, आळंदी गच्च भरली. नारा विटा गोंदा महादा हे नामदेवरायाची पोरं. दशमी झाली, चर्चा झाली, बैठक झाली, एकादशीला कीर्तन झालं, द्वादशीला पंक्ती बसल्या आणि त्रयोदशीचा दिवस उजडला आणि कीर्तन सकाळी 10 ते 12 नामदेव महाराजाचं कीर्तन. कोणाचं होतं सरपंच? नामदेव महाराजाचं. नामदेव महाराज कीर्तनाला उभे राहिले आणि ज्ञानोबारायचे फॅन आहे का रे? फॅन वाजते ना. ज्ञानोबारायांचं वर्णन करायला सुरुवात केलं आणि वर्णन सुरू केल्याच्या नंतर सगळ्या समाजाचे डोळे पाण्यानं डबडबायला लागले. नामदेवराय ज्यावेळेला ज्ञानोबारायाच्या बाबतीत बोलायचे ना, माऊली तुम्ही सगळ्या संतात लहान आहे पण अधिकार तुमचा मोठा आहे. नामदेवरायाचे डोळे पाण्यानं डबडबले, साधू संतांचे डोळे पाण्यानं लावी ती पदर डोळ्यासी, डोळ्याला पदर लावला. सगळे संत महंत रडायला लागले आणि आता ज्ञानोबारायला पुढं आणलं. देव निवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, एक हात देवानं धरला, एक हात निवृत्तीनाथानं धरला. निवृत्तीनाथाच्या गळ्यात पडून माझ्या माऊलीनं मिठी मारली. दादा दादा माझं जर काही चुकलं असलं तर माफ करे दादा. निवृत्तीनाथाचे डोळे पाण्यानं डबडबले. निवृत्तीनाथानं सांगितलं, ज्ञाना ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचे जाणे, केले उफराटे नारायणे.
ज्ञाना ज्येष्ठाच्या आधी कनिष्ठाचं जाणं झालंय. निवृत्तीनाथाने ज्ञानोबाराय निवृत्तीनाथाचे पाय धरले. गुरु होते ना, आशीर्वाद दिला. सोपानाच्या गळ्याला पडून डसा डसा रडावं. चिमुकली मुक्ता 7 वर्षाची ना, मुक्ताबाईच्या जवळ गेले. मुक्ते, मायबाप मेल्याच्या नंतर माझं जर काही चुकलं असेल ना तर मुक्ते मला माफ कर. मुक्ते, बऱ्याचदा तुला भूक लागली ग. समाजानं माधुकरी नाही वाढली. एक वाक्य सरपंच बोलू द्या मला. ज्या ज्ञानोबरायला शिवलं तरी लोक आंघोळ करत होते ना, त्याच ज्ञानोबरायला आज शिवण्यासाठी रांगा लागल्या. बरोबर आहे ना? 2-2 तास, 8-8 तास माऊलीचं दर्शन घेण्यासाठी रांगा. मुक्ताबाईनं सांगावं, दादा माधुकरी मागण्यासाठी ज्ञानोबारायांनी जावं. विसोबा काकानं खान दिशी कानाखाली चापट मारावी. माऊलीने म्हणावं, काका काका माझ्यासाठी नाही हो काका, काका मुक्ताबाईला भूक लागली. 4 दिवसापासून माझी मुक्ता उपवाशी हो. काका मी तुमच्या पाया पडतो, 2 घरं भिक्षा मागू द्या हो, 2 घरं. इकडून तिकडून थोडंसं पीठ माझ्या माऊलीने मागून आणलं ना, ब्राह्मणाच्या पोराने त्याच्यात माती खालवली, झोळी फाडून टाकली माझ्या माऊलीची. लहानपणात मायबाप मेलेले लेकरं होते होय. त्याचे लहानपणात मायबाप जातात ना, त्याला ह्या गोष्टी कळत असतात. आई आई असते रे दादा. आई काय मावशी असते, आई काय चुलती असते, आई काय आते असते, नाही ना, आई ही आई असते. हंबरुनी वासराले चाटते जवा गाय, तवा मले गाईमध्ये दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात आटला होता मायेचा माझ्या पान्हा. पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाय, आणि तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय. काट्या कुट्या वेचायाला माये जाये राणी, पायात नसे फिरे अनवाणी.
आई आठवली की डोळे भरून येतात. वासुदेव महाराजाची आई वारली, वासुदेव महाराज तुळजापूरला होते. आई वारली त्यावेळेला तुळजापूरला होते. माय मेल्यावर माय कळत असते हो. इथं बसलेल्यापैकी कुणाला जर माय नसेल ना, तर तिला माईची किंमत काय असते तिला कळेल. दिवाळी जिची माय मेली ना, दिवाळीला कोण असतं तिला सांगा ना. 4 दिवस माहेरच्या रस्त्याकडे बघावं, कोणी चाललं नाही की पुन्हा म्हणावं माझी माय जिवंत नाही, माय मला कोण न्यायला येईल. तुमच्या भागात मी पहिल्यांदा आलोय गड्या. इकडं नंदूचा आणि माझा फक्त परिचय आहे. सरपंच माझ्याविषयी तुम्हालाही काही माहीत नाही. माझी माय मी 5 वर्षाचं होतो तेव्हा मेलेली आहे. माझं वय 29 आहे. पूर्व माझी माय मी 5 वर्षाचा होतो तेव्हा मेली आहे. माझा बाप मी 7 वर्षाचा होतो तेव्हा मेलेला आहे. हम तो फकीर है. मला मायबापाची किंमत आहे, मला माहिती आहे मायबाप गेले काय तो. परवा मी तुमच्या पाया पडतो, मी पुन्हा नाही येणार एवढ्या लांब, मला नाही शक्य होत, पण मी तुमच्या पाया पडतो. आयुष्यात सगळं हरलात तरी चालेल, पण आपल्या आयुष्यात माईला आणि बापाला कधी दुखवू नका, कधीच दुखवू नका. फोन केल्या केल्या पहिल्यांदा जेवलास का म्हणणारी माय असते. पत्नी विचारीन क्या लाया, भाऊ विचारीन कितना कमाया, लेकिन माँ कहती है बेटा कुछ खाया. ती माय असते. जायचे मला पुढं. एकच विनंती माझी तुम्हाला, गड्या माईला बापाला दुखू नका. खूप काही आपल्या मायबापाने केलेलं असतं. माझ्या माऊलीचे मायबाप लहानपणात गेले. मुक्ताबाईचे डोळे पाण्याने डबडबावे. दादा दादा तू चाललास दादा. हो मुक्ते. माऊलींनी पुढं जावं. माऊली पुढे निघाले. उठविला नंदी शिवाचा ढवळा, झाकेली शिळा समाधीची. नामा म्हणे आता लोपला दिनकर आणि बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. ज्ञानोबाराय समाधी घेत आहेत आणि आता देव रडायला लागले. निवृत्तीने बाहेर आणिले गोपा. ही कथा आहे ना माऊलीची. सकाळी रोज 7:30ला टीव्हीवर लागते कालपासून. बघताय का मला माहीत नाही. 7:30ला सकाळी टीव्हीला लागते, कालपासून सुरू झाली. रोज बघा, 10 दिवस आहे. मी हीच कथा मी सांगतोय, टीव्हीला आहे. सगळे रडू लागले ना भाऊ, सगळे रडू लागले ना दादा. त्यावेळेला देव रडायला लागले आणि देव रडायला लागल्याच्या नंतर रुक्मिणी मातेला वाईट वाटलं आणि रुक्मिणी मातेनं विचारलं की देवा, जग रडू लागलं म्हणजे डोळे पुसणं तुमचं काम आहे देवा, तुम्ही का रडताय? आता तुम्ही का रडताय म्हटल्याबरोबर देवानं जी रुक्मिणीला सांगितलं ना, देव म्हणती रुक्मिणी हाची एक योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जान त्रैलोक्याशी, धन्य धन्य धरातळी जो याची दृष्टी निहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी, जो करील याची यात्रा तो तारील सकळ ही गोत्रा, सकळ ही कुळे पवित्रा, याचे निदर्शने होते. असं देव रुक्मिणीला ज्ञानोबरायचं महत्व सांगत होते. आणि मग रुक्मिणी म्हणली, देवा, आता रुक्मिणीनं सरळ म्हणाय पाहिजे होतं, काय भाग्यवान आहेत माऊली, असं म्हणाय पाहिजे होतं का नाही? नाही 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 नाही. म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. लक्षात आलं? धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले.
धन्य धन्य देव जन्मले,
ऐसे सांगता हरी
ऐसे सांगता हरी,
प्रेम ओसंडले रुक्मिणीशी,
प्रेम वसंडले रुक्मिणी,
म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले.
म्हणे धन्य धन्य जयाची खुशी ज्ञानदेव जन्मले, धन्य धन्य जयाची खुशी ज्ञानदेव जन्मले जन्मले.
लक्षात आलं का नाही आलं? म्हणजे माऊलीनी एवढं केलं पण रुक्मिणीनं बिल कुणाच्या नावानं काढले? आईसे सांगता हरीशी, ऐका, प्रेम ओसंडले रुक्मिणीशी, म्हणे धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले, धन्य माता पिता तयाचिया.
लक्षात आलं? आपुलिया हिता जो असे जागता. लोक उगच म्हणतात अभंगावर बोलले लोकांना कळत नाही. कसं कळत नाही? कळत नसते अभंग बोललेलं. अरे अभंगावरच बोललं पाहिजे. लोक म्हणतात अभंग काय रात्रीच्या महाराजांना अभंग सोडला. सोडला नाही पाहिजे हो, सोडवला पाहिजे. सोडण्यात आणि सोडवण्यात लई फरक आहे. मग अभंगाच्या दिशेनं बोललं पाहिजे. आता आपुलिया हिता जो असे जाग, आपला सात्विक सोडू नका बरं का. आपला कोण? आता तुम्ही ज्याला आपलं म्हणता ते आपले नाही. आपुले जे साचे ज्ञानोबा ते कल्पांतीही नवचे. कल्पाचा अंत झाला तरी आपली साथ सोडित नाही, त्याला आपला म्हणायचं ना. असा देव आहे. असा कोण आहे? देव. अंतकाळीचा सोयरान तुका म्हणे, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी एका चक्रपाणी. म्हणजे आपला शब्दाचा अर्थ झाला देव. आपुलिया शब्दाचा अर्थ काय झाला? देव. आणि हित शब्दाचा अर्थ होतो चिंतन. हित ते करावे देवाचे चिंतन. आणि जागता शब्दाचा अर्थ होतो जागृत असणारा. म्हणजे आपल्या म्हणजे देव, हित म्हणजे चिंतन, म्हणजे देवाचं चिंतन करण्यासाठी जो जागा. आपुलिया देव, हित चिंतन, जागा म्हणजे जागृत. देवाचं चिंतन करण्यासाठी जो जागा म्हणजे सत्वगुणी, धन्य माता पिता तयाची. लक्षात आलं? मग तो कोणत्या कुळातला आहे, कोणत्या जातीतला आहे ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त त्याच्याकडं सात्विकता जर असली तर देवाला त्याचा हरिक वाटतो दुसऱ्याच्या.
कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. दया हरिक वाटे देवा, दयाचा हरिक वाटे देवा, हरिक वाटे देवा, दयाचा हरिक वाटे देवा, कन्या पुत्र होती जे सात्विक, कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक,
होती जे सात्विक, होती जे सात्विक रखुमाई.
विठोबा
मायबाप तुम्ही टाळी वाजवा.
रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
हरी हरी विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
रखुमाई.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
विठोबा रखुमाई.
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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.